महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ दौऱ्यावर, धुळे काँग्रेस भवन येथे तातडीची बैठक संपन्न. याबाबत अधिकृत अशी की स्थानिक स्वराज्य निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर धुळे महानगरपालिकेची निवडणूक जाहीर झाली असून त्या अनुषंगाने महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी प्रदेशाध्यक्ष श्री हर्षवर्धन सपकाळ हे पुढील आठवड्यात धुळे दौऱ्यावर येत असून या कार्यक्रमाच्या येत असून त्या पार्श्वभूमीवर धुळे शहर काँग्रेस भवन या ठिकाणी बैठक पार पडली. तातडीच्या बैठकीत सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत ही बैठक घेण्यात आली. तर प्रसंगी या ठिकाणी काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष हाजी साबीर शेख हे होते. तर सभेला मार्गदर्शन महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे उपाध्यक्ष भाई नगराडे यांनी केले. तर सर्वस्वी सभेला प्रसंगी या ठिकाणी खासदार डॉक्टर शोभाताई बच्छाव यांचे पती तथा ज्येष्ठ नेते, प्रदेश सरचिटणीस काँग्रेस ज्येष्ठ नेते दिनेश बच्छाव यांच्या उपस्थितीत सदर ही बैठक घेण्यात आली. तर प्रसंगी 23 तारखेला हर्षवर्धन सपकाळ हे येत असून त्या पार्श्वभूमीवर ही बैठक घेण्यात आली. तर प्रसंगी या ठिकाणी प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या स्वागतासाठी बहुसंख्य कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी उपस्थित राहावे असे आवाहन या ठिकाणी करण्यात आले. तर काँग्रेस सरचिटणीस ज्येष्ठ नेते मार्गदर्शक दिनेश बच्छाव, प्रदेश भटक्या विमुक्त जमातीचे कार्याध्यक्ष रमेश श्रीखंडे, पितांबर दादा महाले, डॉक्टर दरबारसिंग गिरासे, प्रमोद शिसोदे, गुलाबराव कोतेकर, धुळे शहर कार्याध्यक्ष श्री ॲडव्होकेट सुधीर जाधव, धुळे शहर काँग्रेस सेवादल अध्यक्ष राजेंद्र खैरनार, दीपक पाटील, दीपक गवडे, श्रीमती भावना गिरासे, जावेद देशमुख, निलेश काटे, आवेश पठाण, आवेश खान, खलील अन्सारी, सुनील शिंदे, डॉक्टर कुरेशी शेख, बबलू सय्यद, अजहर पठाण, इक्बाल डॉलर, आमीनभाई पटेल, हाजी शव्वाल अन्सारी, मुर्तुजा अन्सारी, परवेज शेख आदी सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर या बैठकीचे प्रास्ताविक राजेंद्र खैरनार यांनी केले, तर आभार प्रदर्शन आलोक रघुवंशी यांनी केले. तर येत्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर धुळे शहर व जिल्हा काँग्रेस कमिटीचे पदाधिकारी, कार्यकर्त्यांची सविनय अशी चर्चा करण्यात आली, सखोल चर्चा करण्यात आली. तर महापालिका निवडणुकीसाठी इच्छुक उमेदवारांनी व धुळे जिल्हा व शहर काँग्रेस कमिटीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी या ठिकाणी या बैठकीत उपस्थिती दिली होती.
त्या पक्षांना घेतल्यामुळे आपली ताकद वाढली. तर येणाऱ्या काळात जर दुसरे काही पक्ष येत असतील महानगरपालिकेला, तर त्याचा सुद्धा विचार गांभीर्याने करावा, कारण की शेवटी आपल्याला स्थानिक स्वराज्य संस्था आपल्या ताकदीवर लढायची आहे. ठीक आहे, नेते आपला आदेश करतील की आपल्याला या त्यांना आपण समजून सांगितलं. आता हे फार आपण प्रमुख नेत्यांच्या उपस्थित आपण उपस्थित करणारच आहे, तर बाकीचे पण काही समविचारी पक्ष किंवा किंवा ज्या लोकांची ताकद आहे पण बीजेपी त्यांना बरोबर घेत नसेल, तर आपण त्या पक्षांना बरोबर घ्यावं अशी एक सूचना.
आम्ही दोघं जण 23 तारखेला या सभेसाठी कमीत कमी 500 लोक जमवण्याचा प्रयत्न करू.
अत्यंत महत्त्वाची बैठक आज काँग्रेस कमिटी होत आहे. धुळे महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या माध्यमातून आपले प्रांताध्यक्ष धुळे शहरामध्ये प्रथमतः येत आहे. धुळ्याची निवडणूक कशी व्हावी, अनेक कार्यकर्ते धुळे शहरातून अनेक पक्षाचे नेते आपल्या काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करू इच्छितात, तो दुसरा महत्त्वाचा विषय त्या ठिकाणी आहे. तिसरं, तिकीट वाटप आणि रणनीती, पुढची निवडणुकीची रणनीती या विषयावर आपण बसणार आहोत. 4 नंबर, महाविकास आघाडी या शहरामध्ये घडवून आणावी किंवा नाही आणि महाविकास आघाडी करून कशा पद्धतीने निवडणूक आपल्याला जिंकता येईल या विषयावर चर्चा करण्यासाठी आज ही महत्त्वाची बैठक या ठिकाणी संपन्न होत आहे. प्रांताध्यक्षांनी परवा मुंबईमध्ये आपल्याला बोलून घेतलं, धुळ्याची सर्व परिस्थिती जाणून घेतली आणि धुळ्याच्या जनतेच्या विनंतीवरून, आपल्या कार्यकर्त्यांच्या नेत्यांच्या विनंतीवरून धुळ्यामध्ये येणाऱ्या 23 तारखेला सकाळी 11 वाजता येण्याचं त्यांनी कबूल केलं. ते येणार, त्याची पार्श्वभूमी कशी असावी, त्याची पूर्वतयारी कशी असावी, शहरातला निवडणुकीच्या बाबत काय असावं, ग्रामीण भागात उद्या होणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती या बाबतीत काय असावं, धुळ्याची राजकीय स्थिती काय आहे, हे सर्व जाणून घेण्यासाठी आपले नेते येत आहेत आणि त्याची पूर्वतयारी करण्यासाठी आज आपण या ठिकाणी एकत्र आलो. सभा कुठल्या ठिकाणी असावी, कोणकोणत्या व्यक्तींना या ठिकाणी प्रवेश करायचा आहे, त्यांच्या सगळ्यांची पार्श्वभूमी कशी असावी, उद्याची निवडणुकीची पार्श्वभूमी कशी असावी, या सगळ्या गोष्टीचा उहापोह करण्यासाठी आज आपण या ठिकाणी बसलेलो आहोत. तर त्या दृष्टीने आपण चर्चा करावी, मार्गदर्शन करावं यासाठी मी आपल्याला सर्वांना विनंती करतो. आणि प्रांताध्यक्ष या शहरामध्ये प्रथमतः येत असल्याने भव्य दिव्य रॅलीने त्या ठिकाणी त्यांचं स्वागत व्हावं, एक मोठी अशी सभा व्हावी आणि 23 तारखेपासनं फॉर्म भरण्यास महानगरपालिकेचे उमेदवारी फॉर्म दाखल करण्याचा पहिला दिवस आहे. आपली जी जी 100% तिकीट फायनल होत असतील ती प्रांताध्यक्षांच्या अध्यक्षतेखाली फायनल करून त्या दिवशी रॅलीने आपण एकत्र पहिला फॉर्म काँग्रेसचा जावा आणि पहिले 10-20 फॉर्म काँग्रेसचे एकत्र कार्यकर्त्यांसोबत जाऊन आपण मोठ्या रॅलीने फॉर्म भरावा असा एक प्रोग्राम या ठिकाणी आखावा अशी एक सूचना या ठिकाणी मांडतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आघाडी राहील, स्वतंत्र लढावं, हा विषय ज्या त्या वेळेला तो ठरेल त्याप्रमाणे आपल्याला आपली वाटचाल करावी लागेल.
आता यावेळी फक्त आगमनाचा विषय आहे. आमचे प्रदेशाध्यक्ष माननीय हर्षवर्धन सपकाळ प्रथमतःच आपल्या धुळ्याला आपल्या सर्वांच्या भेटी करता येणार आहे आणि ते या आपल्या मनपा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांना जाणून घ्यायचे कुठं काय शक्ती आहे बा कोणाचं, काँग्रेस आणि आघाडीचे किती आपण उमेदवार निवडून आणू शकतो. तर ह्या दृष्टीने आता आपण अनेक वार्डातले आहात, काँग्रेसचे निष्ठावंत कार्यकर्ते आहात, बरेचसे आलेले नाही, त्यांना मेसेज जाईलच. आपण त्या दिवशी साहेबांना हेच दाखवून द्यायचंय, विशेषतः जे उमेदवार म्हणून जे आपलं हे मांडणार आहे पुढं त्यांनी, की माझ्या मागे किती लोक आहेत आणि सपकाळ साहेबांच्या आपल्या त्या बैठकीला जास्तीत जास्त त्या त्या उमेदवारांनी, भावी उमेदवारांनी म्हणा किंवा आपल्या काँग्रेस कार्यकर्त्यांनी म्हणा, मोठ्यात मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या मागे आपले काँग्रेसची मंडळी, मित्र, परिवार, वार्डातले सगळे आपले जे मतदार असतील त्यांना आणण्याचा अगदी काठोकाठ प्रयत्न करावा असं सर्वांनी सांगितलं. मी सांगतो, आम्ही आमच्या भागातले मोठ्या प्रमाणात काँग्रेस आपल्या सपकाळ साहेबांच्या आगमनाप्रसंगी मोठ्या प्रमाणे संख्येचा आम्ही प्रयत्न करू. आमचा वार्ड क्रमांक 2 येतो आणि समोरच वार्ड क्रमांक 1 आहे, तिथे आमच्या महिलांच्या अध्यक्ष आपल्या वार्ड असतात, तिकडनं आम्ही मोठा मॉब आणू. उमेदवार कोण राहील काय राहील ते पुढे ठरेल. आपल्याला ज्या जोमाने वरच्या स्तरावर, केंद्र स्तरावर आपले जे नेते आहेत काँग्रेसचे, सन्माननीय नेते राहुलजी गांधी ज्या जोमाने लढताय तो जोम आपण प्रत्येक कार्यकर्त्यामध्ये आता इथं भरला. मगाशी ज्येष्ठ नेते बोलले, मला वाटतं डॉक्टर साहेब बोलले, ज्या ज्या विषयांना राहुलजी गांधी विरोधकांना जसे सत्ताधाऱ्यांना जसं धारेवर धरत आहे, ते ते मुद्दे अजून आपल्या माध्यमातून पाहिजे त्या प्रमाणात आपल्या शहरात आपण त्या प्रभावाने अजून काही मांडत नाही. ही वस्तुस्थिती आहे. प्रत्येक जण आहे ती परिस्थिती, इथं संबंध असतात. आपण जरी काँग्रेसमध्ये असलो, इतर पक्षाच्या लोकांशी आमचे तुमचे सर्वांचे संबंध असतात, पण आपल्याला आता ही जी वेळ आहे आपल्याला पक्षासाठी सर्व काही करायचं, जे काही करणार आपल्याला हे पक्षासाठी करायचंय. त्या भूमिकेतून राहुल गांधींनी जे जे मुद्दे उचललेले आहेत त्याच्यातील काही मुद्दे जे आपल्या शहरात लागू होतील अशा मुद्द्यांवर आपण अगदी जोमाने आणि प्रबळपणे आपल्या आपल्या वार्डामध्ये, आपल्या लोकांमध्ये, काँग्रेस जनांमध्ये किंवा जे इतर पक्षात आहेत त्यांना आपण ते पटवून दिलं पाहिजे, जेणेकरून आपल्या पक्षाकडे जे लोक, असे बरेच लोक आहेत जे कुठल्याही पक्षाला फार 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 म्हणून म्हणजे ते सपोर्ट करत नाही, अशी बरीच मंडळी आपल्या शहरात, जिल्ह्यात आहेत. ते फक्त वाट पाहत आहेत, त्यांना कोणाची विचारधारा व्यवस्थित कोण पटवून सांगेल आणि त्या पक्षाकडे त्यांचा तो ओढा जाण्यास आजही तयार आहे. आपण फक्त त्या जोमाने त्यांना हात देण्याची आणि पटवून देण्याची गरज आहे. काँग्रेसची विचारधारा त्यांना आणि केंद्र स्तरावर जे राहुलजी गांधी विविध मुद्द्यांना घेऊन सत्ताधाऱ्यांना धारेवर धरते हे आपणही पटवून देण्याची आपल्या या जिल्हा स्तरावर आणि शहर स्तरावर सर्व काँग्रेसजनांची गरज आहे आणि ती त्यांचं कर्तव्य पण आहे, ते आपण करायला पाहिजे अशी मी सर्वांना विनंती करतो. आम्ही आमच्या परीने काय करायचं, आमचे शहराध्यक्ष आणि सर्व काँग्रेसचे आदरणीय नेते आम्ही करणारच आहोत. आपण कार्यकर्ते म्हणून आपणही त्याला किती आपण बळ देऊ शकाल ते आपण पाहावं आणि त्या दृष्टीने माननीय सपकाळ साहेबांच्या आगमनाच्या दिवशी, ज्या दिवशी ती बैठक राहणार आहे 23 तारखेला, अधिकाधिक प्रमाणात आपापल्या वार्डात आपणही आपली शक्ती दाखवण्याचा प्रयत्न करावा अशी मी या प्रसंगी आपल्या सर्वांना विनंती करतो. आणि
तर मला वाटतं ते आपण अतिशय चांगलं मार्गदर्शन, चांगलं हे होईल. मी अध्यक्षांना विनंती करतो की आपण आम्हाला मार्गदर्शन करावं आणि जेणेकरून धुळे नगरपालिका मध्ये कोणताही भाग असो, प्रभाग असो, त्या प्रभागामध्ये सगळ्यांना घेऊन चालण्यासाठी तुम्ही आम्हाला मार्गदर्शन करावं.
19 प्रभाग में कांग्रेस के हर प्रभाग में आपको यानी आपको उम्मीदवारी देना है, ये पहले आप लोग तय करो. पूरे एरिया का 19 के 19 में हमारा प्रतिनिधि यानी उम्मीदवारी करेगा. ये सारा हुआ है कांग्रेस का. मेरे अकेले के नहीं, सबका जवाबदारी है कि मैंने बोल दिया और ऐसा नहीं. आपको अभी भी बोलता, देखो 15, 14, 13, 19, 4, सिर्फ 4 का सर्टिफिकेट है वो यानी किसी वजह से पैनल नहीं बन रहा है. नहीं, हमारा सब पैनल तैयार है और आज भी बोलेंगे, अभी यानी सामने बुला लेता, सबका नाम ले लेता. हमारे एरिया में वातावरण आप लोगों के दया मया से बहुत अच्छा है. ऐसा नहीं, जितने हमारे पैनल मैंने निवड किया है, चार के चारों पैनल में यानी चार के चारों अध्यक्ष जीत के आएंगे, ये आप लोगों के सामने हमारा आप लोगों के, लेकिन मेरे अकेले के नहीं जवाबदारी। मैं भाई नया आदमी है, नया कांग्रेसी है, हम आप लोगों से विनती करता हाथ जोड़ के हमारे साथ में आइए। चारों चार पे ढेले में बैठेंगे तो ढके सकते, नहीं तो ये टूट जाएगा, बोले जाते हो उसकी जवाबदारी, जाते वो जाने, ऐसा नहीं होना है। नहीं अपना गुजारिश है मेरी, ये भी मैं हाथ जोड़ के बोलता कि सबकी जवाबदारी है। अगर यदि कांग्रेस की खाता हमारे कारपोरेशन से अच्छा ही नहीं विश्वास हुआ तो जिला परिषद ये हर हाल में हम लोग जीतेंगे, हमारा आएगा।
महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सन्माननीय अध्यक्ष आदरणीय हर्षवर्धनजी सपकाळ साहेब यांचा धुळे दौरा आता निश्चित झालेला आहे. ते 23 तारखेला धुळ्यामध्ये आहेत आणि त्यांच्या आगमनाप्रित्यर्थ त्यांचं धुळे शहरातील आणि जिल्ह्यातील मतदारांना, कार्यकर्त्यांना आणि पदाधिकाऱ्यांना एक समर्पक मार्गदर्शन व्हावं याच्यासाठी एका जनसभेचं आयोजन करण्याचं निश्चित झालेलं आहे. तर ही जनसभा, ही पब्लिक मीटिंग नेमकी कुठे घ्यावी, किती जणांनी त्याच्यामध्ये सहभागी व्हावं आणि त्याचं नियोजन प्रभावीपणे कसं करता येईल याबाबत सल्लामसलत करण्यासाठी मुद्दाम काँग्रेस भवनमध्ये माननीय साबीर शेख यांच्या अध्यक्षतेखाली आजची ही बैठक झाली. आणि आपण बघताय की आजच्या या बैठकीला खासदारताई तिकडनं दिल्लीवरनंही त्यांनी सूचना दिलेल्या आहेत की आजच्या बैठकीमध्ये सगळं नियोजन व्हावं. 19 तारखेपर्यंत अधिवेशन आहे पार्लमेंटचं. त्यानंतर आदरणीय खासदारताई आदरणीय डॉक्टर शोभाताई बच्छाव या थेट धुळ्यामध्ये दाखल होणार आहेत आणि त्यांच्या वतीनं डॉक्टर दिनेशजी बच्छाव साहेब इथं उपस्थित आहेत, श्रीखंडे अण्णा आहेत, ॲडव्होकेट सुधीर जाधव आहेत, आमचे पितांबर दादा महाले आणि सगळेच पदाधिकारी आहेत. तर आजची बैठक संपन्न झाली आणि याच्यामध्ये आम्ही वेगवेगळ्या मुद्द्यांवरती चर्चा केली. तर बैठकीचं आयोजन आणि महानगरपालिकेच्या निवडणुका आणि त्याच्यामध्ये काँग्रेस पक्ष आणि मित्र पक्षांची भूमिका याबद्दल सविस्तर चर्चा झाली आणि त्या चर्चेच्या अंती असाच निष्कर्ष निघतो की येत्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्ष आणि काँग्रेस पक्षाचे मित्र पक्ष हे अतिशय दमदार पद्धतीनं या निवडणुकीमध्ये भाग घेणार आहेत आणि सर्व 19 प्रभागांमध्ये 74 उमेदवार काँग्रेस पक्ष आणि काँग्रेस पक्षाचे मित्र पक्ष हे निश्चितपणे कंटेस्ट करतील, उभे राहतील आणि आपल्याला कळेल की 15 तारखेला मतदान आहे, 16 तारखेला मतमोजणी आहे, तेव्हा काँग्रेस आणि मित्र पक्षांचा दबदबा आपल्याला निश्चितपणे त्यावेळेस जाणवेल. तर ह्या सगळ्या बाबतीत चर्चा झाली, याची मुद्दाम माहिती आपल्याला देण्यासाठी मुद्दाम आपल्याला इथं आम्ही निमंत्रित केलं होतं. आपण उपस्थित राहिलात त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे मनापासून मी आभार मानतो. धन्यवाद.